सनातन संस्थेचे संस्थापक डॉ. जयंत आठवले यांच्या जन्मोत्सवानिमित्त देशविदेशातून 25,000 तर सोलापूर जिल्ह्यातून 1200हून अधिक हिंदू उपस्थित राहणार आहेत.
सनातन संस्थेचे संस्थापक डॉक्टर जयंत बाळाजी आठवले यांचा 83वा जन्मोत्सव आणि संस्थेच्या रौप्य महोत्सवी वर्षाचं औचित्य साधून विश्वकल्याणार्थ रामराज्यासमान सनातन राष्ट्राचा शंखनाद करण्यासाठी गोव्यात 17 ते 19 मे या कालावधीत सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. राष्ट्र आणि धर्मरक्षणासाठी समर्पित संत, महंत, हिंदुत्वाचे शिलेदार, विचारवंत, केंद्रीय मंत्री, काही राज्यांचे मुख्यमंत्री तसंच 25,000हून अधिक साधक, धर्मप्रेमी हिंदू यांची उपस्थिती हे या महोत्सवाचं वैशिष्ट्य आहे. तसंच सोलापूर जिल्ह्यातून 1200हून अधिक हिंदू या महोत्सवाला उपस्थित राहणार आहेत. हा दिव्य शंखनाद रामराज्याच्या दिशेनं टाकलेलं पुढचं पाऊल असेल, अशी माहिती सनातन संस्थेचे हिरालाल तिवारी यांनी पत्रकार परिषदेत दिली.
सनातन संस्थेतर्फे सनातन राष्ट्र शंखनाद असा भव्य दिव्य महोत्सव गोवा येथे आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमामध्ये संत, महंत, हिंदुत्वनिष्ठ असे संपूर्ण देशातून आणि विदेशातून 25,000 जण उपस्थित असणार आहेत. या कार्यक्रमासाठी गोव्याचे मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, छत्तीसगडचे मुख्यमंत्री तसेच उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री श्री योगी आदित्यनाथजी असे सर्वजण उपस्थित असणार आहेत. या कार्यक्रमाचा लाभ आपणही घ्यावा यासाठी मी आपणा सर्वांना विनंती करतो.
सनातन संस्थेच्या वतीने जे सनातन शंखनाद हे जे कार्यक्रम दिनांक 17, 18, 19 मे 2025 रोजी गोवा फोंडा येथे जे होत आहे, ह्या कार्यक्रमामध्ये हिंदू राष्ट्ररत्न व सनातन धर्मश्री पुरस्कार हा येणारे जे काही आपल्या कार्यक्रमाला जे संत मान्यवर आहेत यांच्या हस्ते हा कार्यक्रम होणार आहे. विशेष ह्या कार्यक्रमामध्ये समर्थ रामदास स्वामी, श्रीधर स्वामी असतील, टेंबे स्वामी असतील, असे संतांचे पादुका त्या ठिकाणी येणार आहेत आणि ह्याचा आपण सर्वांनी याचा लाभ.
महंत आदी होऊन गेलेले संतांचे पादुका दर्शन आणि सर्वात महत्त्वाचं म्हणलं तर जो सोमनाथ ज्योतिर्लिंगाचं गजनी मोहम्मदने 1000 वर्षापूर्वी जे भंग केलेलं होतं लिंग, त्या लिंगाचं आपल्याला प्रत्यक्ष दर्शन होणार आहे.
हे लिंग ज्यावेळी भंग झालं होतं त्यावेळी त्यावेळच्या पुरोहितांनी सांभाळलेलं होतं आणि त्याचा सांभाळ करत करत 100 वर्षापूर्वी कांची कामकोटीच्या शंकराचार्यांना ते सुपूर्द केलं होतं. त्यांनी सांगितलं होतं की हे मला देऊ नका, 100 वर्षानंतर म्हणजे 2025 जानेवारीमध्ये साक्षात शंकरच्या नावाने जे संत आहेत त्यांना द्या. तर गेल्या जानेवारीमध्ये त्या पुरोहितांनी श्री श्री रविशंकर गुरुजींना बेंगलोरमध्ये आश्रमामध्ये येऊन ते ज्योतिर्लिंग दिलं होतं. त्याचं दर्शनचं आकर्षण आपल्याला या महोत्सवामध्ये भेटणार आहे. तरी सर्वजण या कार्यक्रमाला उपस्थित राहून ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेण्याचा लाभ घ्यावा.
या प्रसंगी प्रज्ञापुरी ज्ञानपीठ अक्कलकोटचे पीठासन धर्माधिकारी प्रसाद पंडित, आर्ट ऑफ लिव्हिंगचे योग शिक्षक पुरणचंद्र पुलगम, महाराष्ट्र राज्य टेंट डीलर ऑर्गनायझेशनचे प्रांतिक सदस्य पुरुषोत्तम सग्गम, सोलापूर जिल्हा साऊंड सिस्टीमचे संस्थापक उपाध्यक्ष सुनील साबळे, अधिवक्ता मुकुंद कुलकर्णी, हिंदू जनजागृती समितीचे राजन बुंडगे उपस्थित होते.